सर्वांना क्रांतिकारी jaybhim, जय शिवराय. यावेळेस प्रभाग क्रमांक एक मध्ये क्रांती घडणार म्हणजे घडणार. भाजपचे दलाल भडवे पळून जाणार म्हणजे जाणार. लाईव्हला ऐकत असतील तर ऐकतच असतात तुम्ही, ऐका भडव्यांनो. आता साहेब मी आमच्या गल्लीमध्ये सगळ्या महिलांना तयार करतो, तो मिळून जाऊ म्हणलो. महिला म्हणल्या नको बाबा, खुर्ची भेटणार नाही, लवकर जातो. साहेब तुमच्यावर असं प्रेम आहे. मी म्हणलो थांबा आपण मिळून जाऊ. नाही रे बाबा, साहेबाला बघायचं आहे. लक्षात ठेवा, आज मी कुणालाही सोडणार नाही. आज मला टाइम घेतलाय, मी साहेबांना विनंती केली. हा, आजपर्यंत सोलापूर शहरामध्ये ज्या ज्या प्रस्थापितांनी राज्य केलं त्या प्रस्थापितांना माझा एक प्रश्न आहे. अरे प्रस्थापितांनो, किती दिवस गरिबांचा छळ करणार भडव्यांनो? तुम्ही गरिबांचा, या सोलापूर शहरातील सर्व जाती धर्मांचा उपयोग करून तुम्ही फक्त स्वतःचे घर भरला आणि आम्हाला काय दिले? आजपर्यंत आम्हाला रस्ता, लाईट, पाणी ह्यासाठी झगडावं लागते. आज नवीन टेंडन्सी निघाली आहे पैशाची. लय पैसे आहे ती भाजपच्या उमेदवाराकडे, लय आहे ती. चर्चा चालू आहे, पैसे भरपूर आहेत आणि वंचित बहुजन आघाडीला पैशानी संपवणार. तुम्ही संपणार आहे काय सांगा? पैसे घेऊन, पैसे घेऊन आपला पक्ष संपवणार आहे का? त्या दलाल भडव्यांना संपवून टाका. ह्याच्यानंतर रमाबाई आंबेडकर नगर, सम्राट चौक, हनुमान नगर, मध्यवस्तीचा नाद केला नाही पाहिजे या भडव्यांनी. सोलापूर सर्व सिव्हिल हॉस्पिटल आहे. आज आपण सगळेजण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो, पण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सिटी स्कॅन करायला मशीन नाही, गोळ्या नाही, एक्सरेची मशीन नाही. अरे माझं तोंड लय खराब आहे, आता मी साहेबासमोर बोलू शकत नाही. तुम्ही समजून घ्या माझ्या भावना. राज्य केलेल्या राज्यकर्त्यांनो, ही स्टेज आहे, बोलू शकत नाही मी, लय अवघड आहे रे बाबा. अरे तुम्ही आरोग्याची सेवा दिली नाही. चाळीस पन्नास वर्ष झालं पाण्याची पाईपलाईन टाकते तीच म्हणाली ते, अजून टाकते तीच. आठ दिवसाला पाणी, पाणी बाबासाहेबापासून ते आजपर्यंत आपल्याला संघर्ष आहे पाण्याचा. पाण्याची व्यवस्था अजून पण करून दिली नाही या भडव्याने. अरे तुम्ही निवडून कशाला येता रे? बांगड्या तर घाला, दम नाही तर.